काय सांगाल, नेमकं काय प्रोजेक्ट आहे?
सो हां, माझं नाव चिन्मय. अ, आपण अ, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय या अ, वस्तू संग्रहालयाच्या माध्यमातून आपण म्युझियम ऑन व्हील्स हा उपक्रम अ, उस्मानाबाद जिल्ह्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर अ, ह्या अ, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपण सगळेच तालुके कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत अ, आणि ते कोणाच्या माध्यमातून, तर रोटरॅक्ट क्लब अ, यांच्या माध्यमातून आपल्याला अ, प्रत्येक अ, तालुक्याच्या वेगवेगळ्या शाळांपर्यंत, गावाच्या ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचण्याचा अ, लाभ मिळाला आहे. सो साधारणतः या उपक्रमाबद्दलची माहिती सांगतो. अ, आठ नऊ वर्ष झाले आपल्या ह्या उपक्रमासाठी अ, सुरू होऊन. अ, या उपक्रमाचं पूर्ण नाव आहे museum on wheels. Basically idea अशी आहे की अ, कुठलंही राज्य असू दे, त्या राज्यातल्या, जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या ज्या शाळा आहेत त्यातली जी मुलं आहेत ती नेहमीच म्युझियमपर्यंत पोचू शकत नाही. सो त्यांच्यापर्यंत आपण अ, या बसच्या माध्यमातून म्युझियम घेऊन जातो, तो एक्सपिरियन्स, अनुभव घेऊन जातो. सो आपण एक एक्झिबिशन क्युरेट करतो या बसच्या माध्यमातून आणि त्या बसमध्ये आपण, त्या एक्झिबिशनमध्ये आपण आपल्या म्युझियमच्या वस्तू ठेवतो. रेप्लिका असतात, आपण प्रत्येक वस्तूच्या बनवतो आणि मग ते प्रदर्शन घेऊन, अ, त्या प्रदर्शनात ठेवलेल्या वस्तू घेऊन अ, ती बस महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांपर्यंत, भागातल्या त्या शाळांपर्यंत पोचून त्या मुलांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करते आणि त्यांना अ, ते प्रदर्शन आणि त्या प्रदर्शनात ठेवलेल्या वस्तूंच्या इतिहासाबद्दलची माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असते. सो हा एक अ, अनुभव अ, त्यांच्यासाठी वेगळा असतो. सो हे आपण अ, सध्या या उस्मानाबाद जिल्ह्यासाठी अ, करणार आहोत. सो आपण पूर्ण अठरा दिवसांचा अ, हा दौरा आहे. त्यातले आत्ताशी अ, पाच सहा दिवसच झाले आणि साधारणतः आपण एक अंदाजा लावला तर एक बारा ते तेरा हजार अ, ते पंधरा हजार मुलांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. सो अजून अ, मुलांपर्यंत अ, हा अ, उपक्रम घेऊन जाण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत रोटरॅक्ट क्लबच्या माध्यमातून. Thank you.
काय सांगाल, काय यावं तुमच्या व्हॅनमध्ये लोकांनी आणि काय असं आहे व्हॅनमध्ये?
बरं, अ, ह्या व्हॅनमध्ये सध्या जे प्रदर्शन आहे त्याचं नाव आहे प्राचीन शिल्प भारत, इजिप्त, असिरिया, ग्रीस आणि रोम. थोडक्यात सांगायला गेलं तर आपण शिल्पांच्या माध्यमातून पाच प्राचीन संस्कृतींबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. अ, भारत, इजिप्त, असिरिया, ग्रीस, रोम ह्यामध्ये वेगवेगळ्या प्राचीन काळातल्या संस्कृती होत्या आणि अ, त्यातले देवी देवतांचे जे शिल्प आहेत ते आपल्याला ह्या प्रदर्शनात बघायला मिळतात. आणि अ, ह्या प्रदर्शनाचा महत्त्वाचा एक उद्देश असा आहे की व्यापारामुळे किंवा जे पर्यटक होते त्यांच्यामुळे जे अ, विचारांचे देवाणघेवाण झाली आहे, त्यांनी कसं आपल्याला ह्या संस्कृतींमध्ये एक कनेक्टेड पास किंवा थोडंफार साम्य बघायला मिळतं. तर असे काही थीम्स आहेत ते ह्या प्रदर्शनात आम्ही एक्सप्लोअर करतो आहे. आणि हे जे प्रदर्शन आहे ते मुलांचं जे इतिहास आहे त्या इतिहासातल्या सिलेबसमधूनच, म्हणजे त्यांचे जे अभ्यास क्रमांक आहे त्याच्यातूनच आम्ही बरेचशा टॉपिक्स कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. थोडक्यात सांगायचं तर मुलांना पुस्तकाच्या पलीकडे जाऊन प्रॅक्टिकली ते जे नॉलेज आहे आणि ते बघण्याचे संधी देण्याचा प्रयत्न आम्ही ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून करत आहोत.
काय आहे आहे या व्हॅनमध्ये? कसं तुम्ही काय काय केलं नेमकं?
सो ह्या एक्झिबिशनमध्ये आपण बघू शकतो की सुरुवातीला आपण काही भारतातले शिल्प ठेवलेले आहेत. तर भारतामध्ये जे गौतम बुद्ध आहे, मग त्याच्यानंतर बाहुबली जे जैन धर्मामधले आहे आणि मग महिषासुरमर्दिनी जी हिंदू धर्मातली देवी आहे, असे हे तीन शिल्प ठेवलेले आहेत. मुळात हे जे तीन धर्म आहेत त्यांचा प्राचीन भारतात उगम झालेला आहे. तर तिथून आपण सुरुवात करून अजून काही हिंदू धर्मातले शिल्प बघत आहोत. आणि मग त्याच्यानंतर आपण बघतोय की कसं पुढे असिरियामधले पण शिल्प आहेत आणि असिरियामध्ये आपल्याला संमिश्र शिल्प बघायला मिळतात, ज्याच्यात आपल्याला मानव आणि जे प्राणी आहेत त्याचं मिश्रण बघायला मिळतं आहे. आणि मग पुढे जाऊन आपण इजिप्तमधले काही निसर्गातले देवी देवता आहेत. इजिप्तमधली बास्टेट नावाची एक संरक्षणाची देवी आहे जी मांजरीच्या स्वरूपात आहे, तिचं एक शिल्प बघणार आहोत. तर असे वेगवेगळे शिल्प आपण बघितल्यावर पुढे ग्रीस आणि रोममधले शिल्प बघणार आहोत, ज्यामध्ये आपण बघू शकतो की कसं मानवी स्वरूपावर जास्त भार दिलेला आहे. तर ह्या प्रदर्शनामधले जे सगळे शिल्प आहेत त्या प्रतिकृती आहेत आणि आम्ही वेगवेगळ्या म्युझियम्समधून या प्रतिकृती घेतलेल्या आहेत आणि त्या सगळ्यात प्रत्येक सिव्हिलायझेशनप्रमाणे मांडलेल्या आहेत. आणि मग कसं त्यामध्ये आपण कनेक्शन्स बघू शकतो, काही निसर्ग, संमिश्र शिल्प, मग त्याच्यानंतर जे शिल्प बनवण्याचे पद्धती आहेत यामध्ये कसं आपण साम्य बघू शकतो, हे आम्ही मुलांना माहिती देण्याचा प्रयत्न करतो.
किती ठिकाणी आज बस म्हणजे तुमची कुठे कुठे जाणार आहे, टायमिंग काय असणार आहे, तुम्ही लोकांना काय आव्हान करा?
बरं, सो ही जी बस आहे ती संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा फिरलेली आहे. सध्या आम्ही अकरा तारखेपर्यंत धाराशिव जिल्ह्यामध्ये आहोत आणि धाराशिवमधल्या वेगवेगळ्या शाळांमध्ये आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. त्याचसोबत काही पब्लिक स्पेसेसमध्ये सुद्धा बस पार्क्ड असते, तर वेगवेगळी लोकं येऊन तिकडे हे प्रदर्शन बघू शकतात.
लोकांना काय आव्हान कराल?
सॉरी,
लोकांना काय आव्हान कराल?
लोकांना आहेत की हे प्रदर्शन येऊन बघा, कारण फक्त सुंदर मूर्त्याच नाही तर ह्यात भरपूर आपल्याला इतिहासातले वेगवेगळ्या गोष्टी समजण्याचा म्हणजे स्कोप आहे आणि आपलं जे एक कनेक्टेड पास्ट जे आहे ते बघण्याचं आपल्याला खूप म्हणजे हे कॉम्पॅक्ट एक्झिबिशन आहे, पण प्रत्येक केसमध्ये, प्रत्येक सेक्शनमध्ये आपल्याला खूप अशी माहिती बघायला मिळेल जी आपण बरेच वेळा आपल्या इतिहासाच्या वेगवेगळ्या चॅप्टर्समध्ये बघितली असेल, पण आता ती माहिती एकत्र इकडे कॉम्पॅक्ट स्कल्पचर्सच्या माध्यमातून आपल्याला बघण्याची संधी आहे. तर सगळ्यांना नक्की आम्ही बघायला इन्व्हाइट करू. आणि त्याचसोबत या बसमध्ये वेगवेगळे आम्ही ॲक्टिव्हिटीज वगैरे पण करतो. सो प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन्स जे आहेत ते सुद्धा बघायची लोकांना संधी आहे. तर प्राचीन काळातले जे किंवा जुन्या काळातले एक प्रिंटिंग टेक्निक आहे, स्टॅम्पिंग टेक्निक कधीतरी दाखवतो, ज्यामध्ये ज्या वेगवेगळ्या प्राचीन लिपी आहेत त्या कवर केलेल्या आहेत. तर असं सगळं खूप इंटरेस्टिंग हिस्ट्री, कल्चर चं आपण एक फ्युजन बघू शकतो ह्या एक्झिबिशनमध्ये.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव ऋतुजा काळे. मी C S M V S म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मधल्या एज्युकेशन डिपार्टमेंटमधली एम्प्लॉई आहे.
माझे नाव राजनंदिनी आहे. ही माझी बहीण आहे आणि आम्ही अ, सुट्टीचा दिवस म्हणून इथे म्युझियमसाठी आलो होतो. म्युझियममध्ये खूप सारे प्राचीन गोष्टी आम्हाला बघायला भेटल्या इजिप्तच्या, जसे बाहुबलीची मूर्ती आहे, अ, परत गणेश अ, जींची मूर्ती आहे, परत बुद्धांची आहे, महिषासूर मर्दिनी या देवींची मूर्ती आहे आणि खूप चांगलं वाटलं इथे येऊन आणि अ, खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी बघायला भेटल्या. तसंही घरी बसून आज काही कामही नव्हतं आणि इथं येऊन ही ग ही म्युझियम इथे आहे इत हे ऐकून खूप बरं वाटलं. खूप उत्सुकता होती यायची आणि लवकरात लवकर आम्ही इथे आलो आणि खूप साऱ्या गोष्टी बघितल्या, खूप सारं नॉलेज भेटलं आणि खूप आनंदी झाला. Thank you.
माझे नाव सार्थक सुधीर खडके. आज मी सुट्टीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय द्वा- द्वारे पाठवलेल्या ब पाठवलेल्या ह्या बसमध्ये बसमध्ये म्युझियम म्युझियम बघायला आलतो. आपल्या ह्या वास्तू संग्रहालयामुळे आपल्याला आपला प्राचीन इतिहास क कळतो. ह्यामध्ये आपल्या मला हेही कळले की प्राचीन काळात प्रिंटिंग कशा होत होत्या आणि मला हेही कळले. आणि ह्याच्यात अनेक मूर्त्या होत्या, जसं की बुद्धाची मूर्ती असो किंवा अ, बाहुबलीची मूर्ती असो किंवा महावीर भगवान महावीरची मूर्ती असो, महिषासूर मर्दिनीची मूर्ती असो, ह्या अनेक मूर्त्या ह्या अनेक मूर्त्या आपल्याला वेगवेगळ्या जागी सापडलेल्या आहेत. जसे की बाहुबलीची मूर्ती आपल्याला गांधार स्कूल ऑफ आर्ट्समध्ये इन प्रेझेंट डे पाकिस्तान येथे सापडलेली आहे. तर मला इथे येऊन फारच चांगले वाटले आणि माझं तुमच्याशी अनुरोध आहे की तुम्ही आपला वेळ काढून आपल्या प्राचीन इतिहासबद्दल जाणण्यासाठी ह्या ह्या बसचा एकदा तरी टूर घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव राजलक्ष्मी मुंडे. आज आपण ह्या बसचं ट्रॅव्हलिंग करूया. ह्या बसमध्ये मी गिअर ॲडसरन कॅट पाहिली. ती गॉडेस ऑफ हॅपीनेस होती, संरक्षणाची देवी. तुम्ही पण या बसमध्ये कधी अ, बघा.
काय काय पाहिलं आणखी तू इथे?
इथं बाहुबली, ती कॅट, नंतर
आवडलं तुला सगळं हे?
हां.
आता काय सांगणार मी तुझ्या वर्गातल्या मैत्रिणीला, मित्रांना जाऊन?
की मी या बसचा ट्रॅव्हल केलं, इथं खूप सगळं छान आहे. तुम्ही पण कधी पाहिलं या.
सांग.
मी गिरीश आष्टगी, रोटेरियन गिरीश आष्टगी, इथं उस्मानाबादमध्ये व्यापार अ, करतो मी. आज अ, इथं रोटरीच्या माध्यमातून आपल्याला इथे वस्तू संग्रहालय पाहायला मिळालं आणि असे जे वस्तू संग्रहालय आहेत, वेगवेगळ्या गोष्टी, आता हे थोडेसे पुरातन अ, झालेले आहेत ऑलरेडी, पण तरीसुद्धा ह्या ज्या जुन्या गोष्टी आहेत ह्या लेकरांना पाहायला मिळाले. आणखीन अशाच अ, आणखीन वस्तू संग्रहालय छोट्या छोट्या प्रमाणात का होईना पण असे झाले पाहिजेत आणि अ, रोटरीच्या माध्यमातून हे आम्हाला पाहायला मिळालं, त्याबद्दल रोटरीचे धन्यवाद.
काय आवडलं, तुम्ही काय पाहिलं त्यामध्ये?
वेगवेगळे शिल्प जे आहेत जुने इजिप्तमधले वगैरे जे काही हे आहेत ते आम्हाला कधी माहितीच नव्हतं, हे ते आता आम्हाला आज पाहायला मिळालं.
तुम्ही सहकुटुंब आलात?
हो, सहकुटुंब आलो आम्ही.